नक्कीच कुठल्या बाईचा फोन असेल, म्हणून माझ्यापासून लपून बाहेर बोलायला गेलेत. एवढ्या रात्री कोणाचा फोन होता?
अगं तो माझ्या लंडनच्या मित्राचा फोन होता.
असं? मग एवढ्या रात्री का केला? दिवसा पण करू शकला असता ना तो फोन?
अगं वेडे, इकडे रात्र तर तिकडे दिवस ना. तो लंडनवरून बोलत होता.
हो, वेडी तर मी आहेच, तेव्हा तुमच्यावर एवढा विश्वास ठेवते. नक्कीच तुमचं कोणत्यावर तरी लफडं आहे.
लफड?
ओहो, आज एवढे नटून थटून कुठे चाललेत बरं? नक्कीच कोणाला तरी भेटायला जात आहे ना? खरं सांगा मला.
स्वाती, मी तर तयार रोजच होतो.
रोज करता हो, पण आज काय तुमच्या चेहऱ्यावर वेगळाच ग्लो आलाय. काय भानगड काय आहे सांगा मला.
हो, मला तर नाही दिसत. हिलाच कुठून दिसते काय माहिती.
मम्मी, मी मैत्रिणीकडे ग्रुप स्टडीला चालली. हां.
मी कसा विश्वास ठेवू? तू अभ्यास करतेस की मैत्रिणीवर मज्जा मारतेस? त्यापेक्षा एक काम कर, तू मोबाईल ने, मी तिथे व्हिडिओ कॉल करीन. तू अभ्यास करतेस की मज्जा मारतेस ती हे बघेन मी.
राहू दे मम्मी, मला लेट होतोय, मी चालले ग्रुप स्टडीला.
हे काय? ही कोणाची अंगठी? ही माझी नाही अंगठी. ही नक्कीच त्या बाईचीच असेल जिच्याबरोबर हे रात्री रोज बोलतात. मी ही अंगठी ठेवणारच नाही, फेकूनच येते. आलात? कुठे होता तेवढा वेळ? तुम्ही बरोबर 1 तास लेट आलात. नक्कीच ती लंडनवाली मैत्रीण भेटते असेल तुम्हाला रस्त्यात.
अगं स्वाती, आज रस्त्यात खूप ट्रॅफिक होती.
हो, खरं खरं सांगा.
बस कर स्वाती, अगं किती संशय घेशील?
संशय? संशय नको घेऊ तर काय करू? आज किती लपवाल माझ्यापासून?
तुला जाणून घ्यायचं आहे का की मी कुठे गेलो होतो?
हो.
अगं तुझा उद्या वाढदिवस आहे ना, तर मी विचार केला की सोन्याच्या अंगठीबरोबर तुला एक साडी पण घेऊन देतो, म्हणून लेट झाला.
सोन्याची अंगठी? अरे हे मी काय केलं?
का, काय झालं?
आहो, मला वाटलं ती सोन्याची अंगठी तुम्ही तुमच्या मैत्रिणीला घेतली, म्हणून मी ती अंगठी फेकून दिली.
काय? अगं हे काय केलं स्वाती, तुला काही अक्कल वगैरे आहे की नाही?
मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मी आजपासून संशय घेण्याची सवय सोडून देईन.
पप्पा, मला ही बाहेर पडलेली अंगठी मिळाली.
अगं हीच ती अंगठी आहे जी मी तुझ्यासाठी आणली होती. बरं झालं अंगठी पण मिळाली आणि ही पण सुधारली. शेवट गोड तर सगळं गोड.
बरं झालं.